राज्यात हो राज्यात आता राज्यात नव्हे देशात दुसरा कोणताही शेतकरी नसेल की जो हेलिकॉप्टरने स्वतःच्या शेतात जातो आणि पंचतारांकित शेती करतो विशेषतः अमावस्या पौर्णिमेला वेगळं पीक काहीतरी काढतात असं कानावर आहे आपल्याच माध्यमातून आम्हालाही कळते संपूर्ण राज्याला कळते आणि राज्यातले शेतकरी ही परिस्थिती प्रत्यक्ष भोगतायत ज्या काही बातम्या येत आहेत ही आता गेल्या आठवड्यात टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेली बातमी आहे त्याच्यात त्यांनी म्हटलंय की साधारणतः सरासरी जर का आपण बघितलं तर रोज एक शेतकरी फक्त अमरावती जिल्ह्यामध्ये आत्महत्या करतोय एकूण तुम्हाला सर्वांना आठवत असेल की हे घटनाबाह्य सरकार जेव्हा अस्तित्वात आलं तेव्हा घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की यापुढे राज्यातील एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही त्यांच्या पुरतं ठीक आहे कारण त्यांची पंचतारांकित शेती आहे असा राज्यात नव्हे देशात दुसरा कोणताही शेतकरी नसेल की जो हेलिकॉप्टरने स्वतःच्या शेतात जातो आणि पंचतारांकित शेती करतो विशेषतः अमावस्या पौर्णिमेला वेगळं पीक काहीतरी काढतात असं म्हणजे कानावर हो आहे मात्र शेतकऱ्याची हालत गंभीर आहे आज सुद्धा अजूनही पावसाने ओढ दिलेली आहे पाऊस भराव तसा सुरू झालेला नाहीये महाराष्ट्रात अनेक तालुक्यांमध्ये अनेक गावात आज सुद्धा टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय त्याबद्दल यांना कुठेही संवेदना नाही एकूण जर का पाहिलं तर काही म्हणजे जवळपास सव्वा सहा हजार आत्महत्या ह्या गेल्या दोन एक वर्षात झालेल्या आहेत म्हणजे पुन्हा ढोवळमानाने पाहिलं तर साधारणतः रोज नऊ शेतकरी आपलं आयुष्य संपवत आहेत विदर्भातील शेतकरी असो मराठवाड्यातील शेतकरी असो यांचा वाली कोणी राहिलेला नाही आहे जर का आपण बघितलं तर त्याने यांनी ज्या काही घोषणा केल्या मी मुद्दा म्हणून आकडेवारीच घेऊन आलेलो आहे साधारणतः दहा हजार दहा हजार बावीस कोटीची नुकसान भरपाई देणं बाकी याने किती जरी आवडला तरी जमिनीवरची परिस्थिती अशी आहे की हे जाहीर केलेले आकडे नुसते कागदावर आहेत प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हातात किंवा त्याच्या खात्यात अजूनही पैसे येणं बाकी आहे साधारणतः गेल्या एक जानेवारीपासून आत्तापर्यंत एक हजार सेहेचाळीस शेतकऱ्यांनी आतफर्चा केलेल्या आहेत ही एकूण जर का परिस्थिती पाहिली पीक विम्याचे पैसे नीट मिळत नाही आहेत आजच मला माहिती मिळाली नाही ते दुसरं तुम्ही दिलं ना एका रुपयात पीक विमा नाही ते द्या ना खालचं हां एका रुपयात पीक विमाची घोषणा केली होती पण शेतकऱ्याच्या खात्यात केवळ सत्तर रुपये रुपये काही काही ठिकाणी जमा झालेले आहेत अशी म्हणजे सगळे चित्रविचित्र ह्या गोष्टीत चाललेल्या आहेत म्हणून मला आमची मुख्य मागणी उद्याच्या अधिवेशनात ही राहणार आहे की तुमचं आता डबल इंजिन सरकार आलेलं आहे त्यांच्या सुदैवाने शेपटावरती निभावलं आणि कसंबसं एन डी एचं सरकार हे दुर्दैवाने आपल्या देशात परत आलेलं आहे त्यांच्या लेखी असलेली महाशक्ती पुन्हा एकदा तिकडे विराजमान झालेली आहे तर ह्या डबल इंजिन सरकारने ज्याप्रमाणे मी मुख्यमंत्री झाल्यावरती नागपूरच्या माझ्या पहिल्याच अधिवेशनात कोणीही न मागता मी दोन लाखापर्यंतची रक्कम पीक कर्जाची पीक कर्जाची था ती मी माफ केली होती मुक्त केलं होतं तसं आमची जाहीर मागणी आहे की एकूण तुमच्या थापा आता खूप झाल्या नुसत्या घोषणा सुद्धा आता खूप झाल्या अजूनही तीन साडेतीन महिने निवडणुकांना आहे तर तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जाहीर करून निवडणुकीच्या आत तुम्ही ती अंमलबजावणी करा कारण नाहीतर आपल्याला हेही माहिती आहे आम्ही ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सरकारमध्ये होतो त्यावेळेला त्यांनीसुद्धा एक कर्जमुक्तीची घोषणा केली होती जी अद्याप चालू आहे हो पूर्णच झाली नाही आम्ही जी केली होती ती योजना कर्जमुक्तीची तर पूर्ण केलीच दुर्दैवाने करोनाचं संकट आलं त्या काळामुळे पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी जे नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आम्हाला द्यायची होती ती आम्ही देऊ शकलो नव्हतो कारण यांनी गद्दारी करून सरकार पाडलं पण तीही रक्कम यांनी अडवून ठेवलेली आहे तर नुसत्या घोषणा करू नका तुम्ही जर अंमलबजावणी करणार असाल तर माझं म्हणणं आहे की पहिली अंमलबजावणी करा आणि मग निवडणुकीला सामोरे जा